महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे आणि या निकालामध्ये आम्ही प्रथमदर्शी महाराष्ट्राच्या जनतेला अगदी वाकून नमस्कार करतो, लाडक्या बहिणींना नमस्कार करतो, शेतकऱ्यांना नमस्कार करतो. सर्व जाती धर्माच्या लोकांनी या निकालामध्ये सहभाग देत भारतीय जनता पार्टी लीड महायुतीला प्रचंड बहुमत या ठिकाणी दिला आहे आणि 200च्या वर, 222 ते 227 जागी आज महायुती या ठिकाणी लीड करते आहे. एक कार्यकर्त्यांनी केलेलं एक मेहनतीचं आणि परिश्रमाचं फळ आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुती ज्या चाणाक्ष नीतीनं ही निवडणूक लढली आणि चांगल्या चांगल्यांचे अंदाज या निवडणुकीमध्ये त्यांनी फोल ठरवले आणि अतिशय प्रामाणिकपणानं कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली आहे, आपण भुसावळ विधानसभेचं जर उदाहरण घेतलं तर या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी बूथ लेवलवर जाऊन अतिशय घराघरात जाऊन neck to neck, neck to neck अशा पद्धतीनं मतदारांना काढण्याचं काम केलं आहे आणि सकाळी 6 वाजेपासून संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्यांना आपला बूथ सोडला नाही आणि एक एक मत घेऊन संजू भाऊंना आज प्रचंड, म्हणजे मला असं वाटतं 50,000च्या आसपास आता संजू भाऊ असतील, तर या ठिकाणी ते निवडून येत आहे. आणि जळगाव जिल्ह्यानं तर, या लाडक्या बहिणीनं तर कमाल केली आहे महाराष्ट्रभर आणि जळगावमध्ये पूर्ण 11च्या 11 जागा महायुतीच्या पारड्यात टाकल्या आहे आणि एक प्रचंड जनादेशाचं महायुतीचं सरकार येत्या दिवसामध्ये येईल आणि ज्या ज्या कमिटमेंट आमच्या महायुतीनं केलेल्या आहे त्या आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करू. वरणगावमध्ये जे कामं अजून राहून गेलेले आहेत, अंडरग्राऊंड गटारीचे कामं आहेत, काही फ्लायओव्हरचे कामं आहेत, काही रस्त्यांचे कामं आहेत, काही गटारीचे कामं आहेत, हे सर्व निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या पद्धतीनं येत्या पुढच्या कालखंडामध्ये आदरणीय संजू भाऊंच्या माध्यमातून, आदरणीय गिरीश भाऊंच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून ते कामं पूर्ण करतील याचा मला विश्वास आहे. परत एकदा सर्व मतदारांचे आभार, धन्यवाद.